चालू की झालं ना?
सांग सगळं. कुठं आहे, काय?
हे बघा, आमचं उन्हात काम चाललेलं आहे. हे कसलं पार ऊन आहे. कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही. हे बघा, हे आमचे आवी दादा आणि हे आमचे ताते.
काय पिनू शेट?
काय चाललंय काम.
लय ऊन आहे का हो? होय पिनू?
मग काय.
आपल्या सावलीला काम का मिळली नाही तो आपण म्हणजे साहेब लोक का झालं नाही?
सावलीला ताते, आपल्याला आपलं कामच उन्हात आहे.
पण आपलं ऑफिसमध्ये काम कधी मिळायचं?
ऑफिसमधलं कुठं आता आपल्याला काम भेटायचं? हे असंच उन्हात.
कारण काय?
हं?
ऑफिसमध्ये काम कोणाला भेटते तर?
ऑफिसमध्ये जे शिक्षण झालं त्याला जस.
आपण का नाही शिकलो?
आपण नाही शिकलो.
कारण?
कारण काय ताते तुम्हाला सांगायचं हे?
तरी?
असंच शिकलो नाही.
हा?
असंच शिकलो नाही.
आपले पोरं सोरं तरी शिकताल का?
मग काय.
हा?
मग काय, शिकवायच लागेल.
नाही तर काय करावं लागणार?
त्यांना अशीच कामं करायला लागणार.
आहे का नाही? कुठे आहे आपण आता?
आता शारदानगरला आहे.
शारदा नगरला आहे ना?
हं.
ऊन आहे म्हणून आपण जर घरी राहिलो तर काय होईल? होय पिनूबाई?
हं?
ऊन आहे म्हणून.
ताते, काम तर केलंच पाहिजे ऊन असलं तरी.
करावंच लागतंय का हो?
हं.
माणसं म्हणतात उन्हात बाहेर फिरल्यावर आजारी पडते. हा.
कशाची, आता आपल्याला लागली सवय.
आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय चालायचं.
नाही.
त्यासाठी आता काय घालतोय आम्ही?
ती उन्हातला चष्मा.
कसं काय आता?
हे आता संजय दत्त.
आणि ती ती काय?
ती बॉबी देओल.
बॉबी देओल. आणि तू तू कोण आहे? Johnny liver.
Johnny Lever.
<laughs> नमस्ते मित्रांनो, तर असं बघा, हे सोलर प्लॅन्ट आहे आणि सोलर प्लॅन्टला पाण्याची सोय करायचं लगातार तिसरा दिवस आहे. आविदादा आमचा आहे. आविदादाला तार आणून दे तिथली. ए पिनू, तार आण. हा.
पाईपचा तुकडा आहे का तिथं?
सोलर पॅनलचा इतका प्रचंड वापर चालला आहे मित्रांनो. तुम्ही आजच आपल्या घरावरती सोलरचं नियोजन करा. सोलरचा वापर म्हणजे निसर्ग संवर्धनाला हातभार, रोजचा खर्च टळणार आहे. एकदा गुंतवणूक करायची आणि आयुष्यभर त्याचा लाभ घेत राहायचा. अशातील सोलर. आणि ही आपली Baramati अथांग सागराप्रमाणे Baramati डेव्हलप व्हायला लागलेली आहे. आणि हा बागायत पट्टा, परंतु बागायत पट्टा कधी एकदा सिमेंटच्या जंगलात रूपांतर होईल सांगता येत नाही. डेव्हलप होत असताना निसर्ग संवर्धन होणं तितकंच गरजेचं आहे. आणि समोर पाहू शकता ती चिंचेची झाडं इथं. Baramati फलटण रोड डेव्हलप होत असताना काही वृक्षप्रेमींनी दादांना विनंती केली की दादा, चिंचेची झाडं आहेत ती वाचवा आणि दादांनीही त्या नियोजनात बदल करून त्या ठिकाणची चिंचेची.